अरे मामाजी, आपण अंगठ्या तर घेतल्याच नाही, आपण विसरलो अंगठ्या. त्यालाही आठवण नाही आली ना आपल्यालाही आठवण नाही आली आता.
नाही सुनबाई, तसं नाही, मला होती आठवण, होती मला अंगठीची आठवण मला आली होती, पण मी जाणून बुजूनच बोललो नाही.
काऊन नाही बोलले मग तुम्ही? आता संग मंग एकाच्या एकातच तिच्या तिथं ते अंगठ्या घेणं होतं त्यानं. आपण पोरासाठी घेतली असती, त्यानं पोरीसाठी घेतली असती. बोलायला तर पाहिजे होतं, तुम्हाला आठवण होती तर.
नाही समोता, मा म्हणणं कसं झालं का आपण अंगठी चांदीची घेवाची का सोन्याची घेवाची, घरी येऊन जरासं आपण बोलचाल करू, निर्णय घेऊ आणि मगच अंगठी घेऊ. तिथं जोसा जोसात आपण चांदीची घेतली असती, त्यानं सोन्याची घेतली असती तर मग काय करून घेतलं असतं? तर म्हणून मी तिथं अंगठीचं चुपचाप राहिलो, बोललो नाही. आता आपण अंगठी आपण पोराले देणारी देणगी म्हणजे आपण अंगठी तो तर आपण अंगठी आपल्या हिशोबानं घेऊन घेऊ. मग ते माप, पोराचं माप तर पाहिजे होतं ना बाबा, बोटाचं, नाही तर मग लहान मोठी घेऊन घेऊन मग घालायचीच अवजात नाही ना मग. हो माप तर पाहिजे, ते बरोबर आहे.
तर मग आता पोरग संग मंगच होतं तर तिथंच काऊन नाही घेऊन घेतली? आता अजून मापासाठी जाण का अजून?
कायले जावं लागते, फोन करून देतो भाऊले, फोन करतो आणि पोराचं माप लिहून एका कागदावर लिहून आपल्या मोबाईलवर पाठवून दे म्हणतो, व्हॉट्सॲप करून दे, झालं त्या मापाची अंगठी घेऊन घेऊ.
असंही माप भेटते का? लिहून बी माप भेटते काय?
हो भेटते, म्हणजे काय सोनाराच्या दुकानात गेलं का तो बरोबर माप लिहून देते बोटाचं आणि त्या मापाची बरोबर अंगठी भेटते. तसं करा बाबा मग.
मी आली असती ना तर चांगलं झालं असतं. मी बोललीच असती, मला आठवण आली असती तर मग तिच्या तिथंच घेऊन घेणे झाली असती, सगळं राहिलंच नसतं काही. तसं काही नाही राहिलं ललिता, सगळंच घेतलं, फक्त ते अंगठीच राहिली. त्या सासरा म्हणतेच ना आठवण होती म्हणते तर जाणून बुजून नाही. तू राहिली असती तर तिथं जाणून बुजून कबाळाच केली असती तिथं. बरंच झालं तू नाही आली. त्याला आठवण आली पण त्यानं मनात ठेवलं आणि तू बोमलली असती अंगठी घ्या अंगठी घ्या, तिथं वेळेवर मग काय केलं असतं? मग काय करता तर मग आता साक्षगंध होई येतं, आता सोन्याची घेता का चांदीची घेता? लग्नात तर देणं आहेच आपल्याला गोप अंगठी. आता हे साक्षगंधासाठी माय मत होतं का चांदीची घेऊन घ्यावा आणि मग लग्नात द्यावं लागन तर सोन्याची.
नाही नाही समोता, तसं नाही, आपल्याला गोप देवाचा आहे ना अंगठी देवाची आहे, तो अंगठी आता साक्षगंधात चांदीची नाही करू, चांदीची नाही करू, सोन्याचीच करू. मग लग्नामध्ये सोन्याची अंगठी नाही देऊ, तेच होते. आणि लग्नामध्ये गोप देऊन देऊ, झालं अंगठी गोप.
कायले चांदीचीच घेऊन घ्या ना आता साक्षगंधात आणि मग लग्नामध्ये गोप ना अंगठी सोन्याची.
आई जर त्यानं पोरीसाठी सोन्याची अंगठी केली तर मग आपली नाही होईन का तिथं बेइज्जती साक्षगंधात सगळ्याच्या समोर? हा पोरग पोरीले सोन्याची अंगठी घालून देईन आणि आपली पोरगी पोराले चांदीची अंगठी घालून देईन, मग कसं होईन मग?
हो ते तर होऊ शकते. मग वेळेवर कुठं काय करता आपण, त्याच्यापेक्षा सोन्याचीच अंगठी घ्या मामाजी, सोन्याचीच जमन.
तेच तर म्हणतो मी, तुमच्या सासूले समजत नाही सोनबाई, आता सोन्याचीच अंगठी घेऊ म्हणतो.
हो तर घ्या मग सोन्याचीच अंगठी घ्या, तसं करा तुमच्या मतानं. फोन करून द्या ना मग.
करण आता उद्या सकाळीच. आता तेही थकले भाकले, आपणही थकलो भाकलो, आता काय आता फोन करू, सकाळीच करण आता उद्या.
हो तसं करजा मग. ललिता आम्ही काही जास्त जेवत नाही आता, जेवणच आलो आम्ही पोटभर. आम्हाला थोडा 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 भात असला म्हणजे झालं. आमच्यासाठी पोळ्या काही करजो नको, वरण भातच टाक, आम्ही वरण भातच खाऊ. हो ठीक आहे.
तू काय आली दुकानात? आता येतच होतो ना मी घरी.
कधी येत होते तुम्ही घरी? रातचे 10 वाजून गेले. हां, कोणाला फिकर नाही तुमची? आपल्या घरी कोणाला फिकर नाही तुमची? तुमच्या स्वतःच्या आईला तुमची फिकर नाही, तुमच्या बाबाला फिकर नाही, तुमच्या मोठ्या भावाला तुमची फिकर नाही, कोणालाच फिकर नाही. मस्त लग्नाचे कपडे घेवायला गेले, लग्नाचे म्हणतो साक्षगंधाचे कपडे घेवायला गेले, कपडे घेऊन आले आणि मस्त बसून गोष्टी केल्या. चांदीची घेऊ अंगठी का सोन्याची घेऊ, काय करू कसं करू, हा जराही तुमचा विचार नाही आला कोणाला का मदन कुठं गेला?
माहीत आहे सगळे ते मदन कुठं जाते, मदन दुकानावर असन म्हणत असन, मग काय विचार करतील ते मदन कुठं गेला, मदन दुकानावर आहे माहीत आहे त्याले.
हो ठीक आहे, पण कपडे घेवायला नाही गेलो तर नाही निदान तर तिकून आल्यावर गोष्टीमध्ये तर तुम्ही पाहिजे. तुम्हाला तर गोष्टीमध्ये बी नाही का काही नाही का काहीच नाही, जसं तुम्ही तर घरचं पोरगं होईच नाही अशावानीच केलं तुम्हाला तर अल्लग टाकल्यावानी. व्यवहारात तुम्हाला बिलकुलच ठेवत नाही, फक्त दुकान चालव आणि वावरातलं आलं काम कर आणि पैसा दे, हेच आहे तुमचं फक्त. काय हूं करता, तुमचा वापर करणं सुरू आहे तुमचा वापर. तुम्हाला किती सांगतो तर तुम्ही ऐकून नाही राहिले.
मग काय करू मी, तू सांग काय करू?
वावर आपल्या आपल्या नावी करून घ्या आणि घर बी अर्ध अर्ध आपल्या आपल्या नावी करून घ्या तिघाचे बस.
होणंच आहे ते, आज न उद्या किती वेळा तेच ते तेच ते गोष्ट करतो.
मला वाटते तसं धैर्याचे बाबा, अंदरून मला वाटते तसं का तुम्हाला आणि त्या राकेश बापूजीले तुम्हाला दोघाले दुधातून पडलेली माशी कशी अशी बोटानं काढून फेकून देते तशा आणि तुम्हाला फेकून देईन असंच मला वाटते. लय भेव वाटून राहिलं म्हणून म्हणतो. आता याच्या व्यवहाराच्या गोष्टीत तुम्हाला नाही काही नाही म्हणजे तुमची काही व्हॅल्यूच नसल्यावानी करते. आणि आले मस्त जेवण करून आले मस्त हॉटेलमधून सगळे आणि डाळ भात खाल्ला आणि झोपून गेले सगळे. तुमची तर चिंताच नाही कोणाला का मदन जेवला का नाही जेवला, एवढ्या वेळपर्यंत दुकानात बसते काय, काहीच नाही. आणि अजून काय म्हणे भाऊजी का मदनले तर काहीच नाही समजत म्हणे, असे म्हणे, कोणालाच काही समजत नाही म्हणे, अडाणी आहे म्हणे आपल्या घरचे दोन्ही पोरं, माय दोन्ही लहान भाऊ अडाणी आहे म्हणे, काहीच नाही समजत म्हणे त्याईले म्हणे, असे म्हणे मोहन भाऊजी मामाजी जवळ तुमच्या बाबाजवळ.
हो काय असं म्हणे का दादा, आम्हाला काहीच नाही समजत म्हणे काय, काहीच नाही समजत का आम्हाला? त्या राकेशले काहीच नाही समजत का? एवढी मोठी नोकरी करून राहिला तो, त्याला काहीच नाही समजत काय? मी एवढं दुकान चालून राहिलो, वावरातही आलं काम करतो, तो मला काहीच नाही समजत काय?
पहा ना तुम्हीच, हा काहीच नाही समजत का तुम्हाला? एका लेकराचा बाप झाले तुम्ही, काहीच नाही समजत असेल का तुम्हाला? मग कसे म्हणते मोहन भाऊजी का काहीच नाही समजत तुम्हाला?
म्हणूनच आपल्याला कपडे घेवायला नेलं नाही आणि तिथं पोराचं घर पाहायला नेलं नाही, कारण का तुम्हाला काही समजतच नाही. आणि मला मग तुम्हालाच नाही समजत तर तुमच्या बायकाईला काय समजन, त्याला समजते.
येवाचेच आहे का? असं आहे काय मग? दिसलं नाही कोणी.
मग काय तर असं आहे, मी तुम्हाला सांगत नव्हती पण तरी तुम्ही ऐकत नाही ना, म्हणून भाग पडलं मला सांगायला.
आले ना सगळेच तर आले. तिकडून जेवण करून आले तर भुका नव्हतं ते आले, तर थोडं थोडं जेवले ना, आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले, म्हणून तुम्हाला कोणी दिसलं नाही.
मग करा काही ना काही, तेव्हाच कुठं होईल तुमचं, नाही तर तुम्हाला समजत नाही समजत नाही करून तसेच राहा तुम्ही दुकान चालवत आणि जिंदगीभर दुकान ते पैशात खेळन मस्त मोठे, आणि आपण इथंच राहू चिल्लरात.
असं काही सांगत नाही नाही मग आईनं नाही वहिनीनं नाही कपडे घेतले कसे काय काहीच नाही सांगत. चल चल दुकान बंद करतो आणि चल पहिले जेवायला वाढ, मग पाहतो मी, मग बोलतो मी दादासोबत.
थकले होते ना दिवसभर फिरू फिरू थकून गेले होते, तर थोडं थोडं जेवले आणि झोपून गेले, तर उद्या सांगते.
कसं मला काही समजत नाही तर. हो थकले असते.
हो चला, माय नाव नको काढ जा बापा ललिता म्हणे म्हणून.
काजल, राकेश बापूजी
नाही नाही तू कायले नाव काढून.
झोप नाही आली वाटते ललिता ताईले. हो या ना ताई, या या. बसलेच आहे का? मी म्हटलं का झोपले काय बापा? नाही नाही, आता जेवले, आता झोपते. मला वाटलं तुम्ही झोपले असेल बा, तुम्ही काहून जागून राहिले तर? काय करू हो, झोपच उरली मा डोळ्यातून, झोपच नाही येऊन राहिली. म्हटलं तुम्ही जागे आहे का तर जराशी बोलतो म्हटलं, ते तर झोपले. याच्या बाबाले झोप नाही येऊन राहिली, धैर्याच्या बाबाले, ते जागेच आहे आणि ते मस्त झोपले, ते कपडे घ्यायला गेले ते सगळे साहेब, ते मस्त झोपले. हो तर झोपू द्या ना ताई, तुम्ही झोपा ना, तुम्हाला काहून नाही झोप येऊन राहिली तर? काय हो काजल आले तिकडून कपडे घेऊन ना, काही सांगितलं नाही काही नाही, चुपचापच आहेत. हा जसं आपण परकेच आहो का काय तर त्यालाच समजते घाडं म्हणे बी. राकेश बापूजी तुम्हाला नाही सांगितलं का काही? भेटले तर तुम्हाला आत्याबाई की तुमची आई काही?
नाही वहिनी, मले मग भेटच नाही झाली. मी आलो, काजलनं जेवण दिलं ना बस, मग कोणी दिसलं नाही मले. मग काजलला विचारतो तर जेवण करून झोपले म्हणते. तेच म्हणून राहिलो मी का चांगलं कसं नाही बा, कपडे घेऊन आले तर असं तसं काहीच नाही सांगितलं.
तेच तर राकेश बापूजी, तेच तर मोठा प्रश्न आहे, म्हणून तर मला झोप नाही येऊन राहिली. हे कपडे घेऊन आले आणि काय म्हणे मोठे भाऊजी, काय म्हणे का काहीच नाही समजत म्हणे राकेशले, म्हणे राकेशले आणि मदनले काहीच नाही समजत म्हणे, असेच आहे म्हणे ते, ए अडान टप्पू म्हणे, काय सांगायचं म्हणे ते म्हणे असे म्हणे. ललिता ते कधी म्हणे असं? तू अंदर होती, तू नाही होती बाहेर, तू अंदर होती स्वयंपाकघरात, मी बसली होती इकडे तवा. काहीच नाही समजत का बापूजी तुम्हाला? काहीच नाही समजत? एवढी मोठी नोकरी करून राहिले तुम्ही, 40-50 हजार रुपये पगार आहे तुमचा, आणि तुम्हाला काहीच नाही समजत?
असं कसं समजत नाही काहीच. आता तेच तर म्हणे बाबाच म्हणे, आई बाबाच म्हणे, आता पोराचं घरच पाहायला जावं लागते, एवढे लोक कायले चालता, आम्ही आम्ही पाहून घेतो. कपडे आता कपडे तर एकटीसाठीच घ्यावं लागन, कायले एवढे लोक चालतात, आम्ही आम्हीच घेऊन घेऊ. ते तसं म्हटलं तर आपण नाही गेलो तेव्हा मी नाही गेलो, नाही तर मी नव्हतं जात काय, मी जात होतो.
मग पहा असं कोणी असं आहे का नाही, तेनच म्हटलं आपल्याला घेऊ नका, आपल्याला नेलं नाही, आणि मग काय म्हणते तेच काहीच नाही समजत यायले. समोर चालून असंच होईन बापूजी, असंच होईन भाऊजी, तसेच म्हणून काहीच नाही समजत म्हणून यायले म्हणून.
बोलतो मी उद्या भाऊ संग, दादा संग, कसं मला काही समजत नाही तर.
हो आताच बोललेलं बरं बापूजी, आताच बोला, नाही तर पहा बा तुम्ही भाऊ भाऊ आहे, तुम्ही भाऊ भाऊ नाही तर मग मलाच म्हणाल का भाव भावामध्ये भांडणं लावते का? मी भांडणं नाही लावत बा, जे आहे ते मी सांगतो, खरं बोलले. भाऊजीने म्हटलं तसं म्हणून मी तुम्हाला सांगून राहिले, बाकी तुम्ही तुमचं पाहत बसा बा मग.
नाही नाही बरोबर आहे तुमचं, सांगितलं तर बरंच केलं.
बरं करा बा गोष्टी करा, मी जाऊन झोपतो. धीरे झोपलाय मग तो उठला का अजून जागा लागते मला. झोप नव्हती येत म्हणून म्हटलं जरासं पोटात माय कोणती गोष्ट राहिली ना माझ्या पोटात तर माझ्या पोट दुखते, म्हटलं सांगून देतो.
नाही नाही, बरंच केलं तुम्ही वहिनी, सांगितलं बरंच केलं.
मला वाटलं नव्हतं तर मोठे भाऊजी असे बोलन म्हणून, तसं तरी बी तुम्हाला घेऊन चालतेत ना ते, किती घेऊन चालतेत, किती सांभाळते सगळं, पण असं बोलले.
म्हटलं बी असं तू तर लक्ष ठेवत नाही कोण काय बोलते त्याच्यावर.
आता आपल्याच आहे ना घरचे, आपले आपणच आहे, काय कोणाच्या बोलण्यावर लक्ष ठेवा लागते. काही कोणी वाईट बोलतेत काय तर लक्ष ठेवा. मी आपली मा कामात राहतो. ललिता ताईले काय माहीत कसं काय कुठून काय काय माहीत होते तर.
बरं तू टेन्शन नको घेऊ, झोप आता आरामात.
राकेल तर छिडकलं म्या, आता वाट आहे फक्त उद्या सकाळची. आता मजा येते उद्या सकाळी, कसं धग धग पेटते, इकडून नाही इकडून नाही म्हणतात मोठा. आता दाखवता म्हणा मोठे पण भल्ले दाखवून राहिले होते, मोठं मोठं आम्ही मोठे आहो, आम्ही मोठे आहो. आता सांगा म्हणा किती मोठे हात, काय ना मोठे हात. चला वयानं तर आहेच म्हणा मोठे, ते राहणारच आहे ना, आहे बी किती मोठे. अरे एक ना दोन वर्षानं मोठे असतील, दुसरं काय. मोठे आहो मोठे आहो मोठे आहो म्हणून काय सगळं तुम्हालाच भेटन, सगळं मानधन तुम्हालाच भेटन, सगळं विचारपूस तुम्हालाच. आम्ही लहान आहोत काय आम्हाला काहीच नाही. चला आता मस्त शांत झोपून राहतो मस्त. उद्या सकाळी लवकर उठून अंग पाय धुवून तयार राहा लागन धमाका पाहासाठी. उद्या होते चांगला धमाका. उद्या एका दिवसात पुरं वावर काय घर काय सारं अलग फुटत चांगली पाडली मी आता, फोडले तिन्ही भाऊ म्या. आता होते अलग मस्त, आपलं आपलं करा ना, आपलं आपलं खा. मी तर माय वावर इकूनच टाकन, माझ्या हिश्श्यातलं पुरं इकून टाकन, मस्त पैसा ठेवून देईन बँकेमध्ये, काढू काढू खात जाईन थोडा थोडा. आणि माय दुकान तर आहेच, झालं माया फिकरच नाही मले मग जिंदगीभर मज्जा. उद्यापासून माया काढच पलटते मस्त, यशो आरामची जिंदगी, मस्त एसी गिसी लावून घेईन, मस्त गद्देवाली खुर्ची घेऊन घेईन, बस अशी अशी झुलत राहीन त्याच्यावर, आणि उली उली पैसे काढून लागले लागले खात जाईन, मजाच मजा.
दादा बाबा झाले, घेतले घेतले साक्षगंधाचे कपडे, रिंग घेतलं सगळं. हो घेतलं सगळं घेतलं, पण रिंग राहिली मदन, रिंग राहिली घेवाची, अंगठी राहिली घेवाची. अंगठी राहिली काहून नाही घेतली? अंगठी ठेवायची होती ना सोबतच. नाही ते अंगठी सोबत नाही घेवायची होती, अंगठी घेऊ आता आज उद्या. हो घे जा. पण दादा आम्हाला तर काहीच नाही समजत, कपडे कसे घेता, काय करता, जोडाजोडी कशी करता, काहीच नाही समजत आम्हाला. तो कोण म्हणते का असं मदन, कोण म्हणते असं तुला काहीच नाही समजत म्हणून? एक लेकराचा बाप झाला तू, एवढं मोठं दुकान चालून राहिलं आणि तुला काही समजत नाही काय? कोण म्हणे असं, कोण होय तू तुला समजत नाही म्हणणार? मला नाही समजत, मला बी काहीच नाही समजत. काय आम्ही काय कानानं भाकरी खातो आणि तोंडानं श्वास घेतो, आम्हाला काहीच नाही समजत, मला बी नाही समजत. काय बोलून राहिले बे, काय समजत नाही तुम्हाला? काय समजत नाही? लग्न झाले अन काय समजत नाही म्हणता. राकेश नोकरी करून राहिला बाबू तू, एवढी साजरी काय समजत नाही म्हणतो तुले. आणि मदन वावराचं काम करतो, सगळं पाहतो, घरचं पाहतो, दुकान पाहतो, दुकान चालवतो, काय समजत नाही म्हणतो तुले, कोण म्हणे असं?
नाही दादाच तर म्हणते आम्हाला काहीच नाही समजत म्हणून म्हणतो. मी कधी म्हटलो तुम्हाला काहीच नाही समजत म्हणून? हं? कधी म्हटलो मी?
आता भडकते.
<laughs> दादा, लहानपणी नाही म्हणत होता तू? लहानपणी म्हणत होता, मदन तुले काहीच नाही समजत आणि मी डोंगा बनवून देतो आणि मी नाव बनवून देतो, इमान बनवून देत होता. मला इमान नाही बनवता येत होतो दादा, तू बनवून देत होता. <laughs> तेव्हा म्हणत नव्हता तू, मदन तुले काहीच नाही समजत, तुले आताही विमान बनवता येत नाही, डोंगा बनवता येत नाही, असा म्हणत नव्हता तू? हो दादा, मला वखर बनवून देत होता. ते काटे काट्याचं झाड आहे ना, त्याचं वखर बनवून देत होता तू आणि म्हणत होता, राकेश तुला तेवढंही नाही येत का, शिक, कधी शिकशील असं म्हणत होता. <laughs> हो, तुम्हाला येस नाही ना काही बनवता तरी ये काय मदन, तुले बनवता ये का तुले डोंगा, हं? विमान बनवता ये काय? नाही ना. आणि राकेश तुले वखर बनवता ये काय? नाही ना. मी बनवून देऊ ना तुले वखर, तेव्हा खेळत होता ना. हो दादा, तेच तेच म्हणून राहिलो आम्ही, म्हणून तर आम्हाला काहीच नाही समजत, आम्हाला आताही नाही समजत दादा. आताही तू सगळं करतो म्हणून आपलं घर चालते, नाही तर आम्हाला काहीच नाही समजत आता बी. पहिले जसं होतो तसंच आता बी आहो दादा आपण. हो, पहिले आपण जसं एक होतो तसंच आता बी आपण तिघं भाऊ एकच आहोत. हं? कोणीच आपल्याला अलग करू शकत नाही. आपण तिघं भाऊ एक एक होतो, एक आहो आणि एक राहणार आहोत. हं? कोणी कितीक बी शक्ती लावे आपल्याला तोडाचा, आपण तुटणार नाही दादा. आपण एक आहो. करत राहा, तोडत राहा, आमच्यात फूट टाकत राहा, आम्ही अलग होणार नाही. आम्ही एक आहो, एकच राहणार.
म्हणतेत ना का लग्नाच्या पहिले तिघं भाऊ एक राहतेत आणि बायका आल्या तर बायका भावाले अलग करते. पण भावामध्येच एकी असली ना तर कोणी अलग करू शकत नाही, बायकाही अलग करू शकत नाही. ते भावामध्येच एकी राहत नाही, तेच भाऊ अलग होते बायकायचं ऐकून. असं केलं ना, भाऊ एक राहिले ना, एकामेकावर विश्वास ठेवला ना तर कोणतीच बाई अलग करू शकत नाही, घर तोडू शकत नाही. फक्त आपल्याला आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे बस, कोणीच तोडू शकत नाही. मग काय म्हणते बायका अलग करते, काय काही काय शान बायकाची अलग करायची जर भाऊ एक राहिले तर. ते अलग होते ते बायकायचं ऐकून, ते पहिलेचे एकलकोंडे राहते, पहिलेपासूनच त्याच्या तिरगी मिरगी चालू राहते, तेच अलग करते, नाव होते बायकायचं मग.